ऊर्जा याच्यामुळे आपण हे सगळं काम नेहमी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडत असतो. तर आजच्या या आपल्या संवादाच्यासाठी उपस्थित असलेले आमचे सचिव जितेंद्र भोळे, विधिमंडळ पत्रकार संघाचे आपले अध्यक्ष प्रमोद डोईफोडे, त्यांचे सहकारी आणि कार्यवाह आणि आत्ताचे शिबिर प्रमुख प्रवीण पुरव, बाकीचे सगळे उपस्थित असणारे पत्रकार, PWDचे अधिकारी आणि माहिती कक्ष, माहिती संचालनालयाचे पदाधिकारी निलेशजी मदाने आणि उपाध्ये कुठे गेले, PWDचे ही अधिकारी उपस्थित आहेत आमच्याबरोबर. तर आपण सर्वांना मी सगळ्यात प्रथम शुभेच्छा देते आणि 16 ते 21च्या दरम्यान अधिवेशन होणार आहे आणि या अधिवेशनाची आढावा बैठक नुकतीच मी घेतली आणि त्या आढावा बैठकीमध्ये अनेक मुद्द्यांच्यावर चर्चा झाली, परंतु त्यापैकी 4-5 मुद्दे आपल्यासमोर मांडते. एक म्हणजे वायफायची सेवा BSNL, PWD आणि MLS या तिघांनी केलेली आहे वेगवेगळ्या ठिकाणी जी आहे ती. आणि BSNLची सेवा इथे सुयोगला पण उपलब्ध आहे आणि त्याचा वायफायचा पासवर्ड तुम्हाला दिलेला आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तसंच PWDची पण सेवा काही ठिकाणी त्यांनी उपलब्ध केलेली आहे, म्हणजे निवासस्थानांच्या ठिकाणी, समजा तुम्ही रवी भवनला आलात किंवा आमदार निवासला आलात तर त्या ठिकाणची ती व्यवस्था असेल, तिकडचा पासवर्ड वेगळा आहे. आणि विधानमंडळामध्ये पत्रकारांच्यासाठी जिथे कक्षामध्ये आपण बाहेर काम करत असलो तर तिथे तुमच्यासाठी वेगळा पासवर्ड आहे. विधिमंडळामध्ये सुद्धा MLSची व्यवस्था केलेली आहे. बऱ्याच वेळेला उपलब्धता होत नाही वायफायची किंवा क्रॅश होतो किंवा खूप जास्त कनेक्शन असतात, याच्याबद्दल सुद्धा आम्ही जेव्हा चौकशी केली आणि विचारणा केली त्याला तशी वेळ येणार नाही, पुरेशा कपॅसिटीची आम्ही सगळी यंत्रणा केलेली आहे असं BSNLनी सांगितलेलं आहे. दुसरं म्हणजे विषय येतो नेहमी की कर्मचाऱ्यांच्या सोयीसुविधा झालेल्या आहेत का, तर सुयोगला तर इथे व्यवस्था उत्कृष्ट केलेली आहे असं PWDनी सांगितलं, पण तरी मी आज भेटीसाठी यासाठी आले की काही बारीक सारीक छोटी गोष्टी राहिल्या असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा सुधारणा होऊ शकेल. पण गेले 4-5 वर्ष मी बघते की सुयोगच्या मध्ये दरवर्षी मला अधिकाधिक सुधारणा झालेली दिसते आहे आणि याला कारण तुमची सगळ्यांची अतिशय जागृत असे पत्रकार आपण आहात आणि त्याच्यामुळे तुमचं न ऐकणं म्हणजे लाडकी बहीण का लाडके पत्रकार याच्या स्पर्धा आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यामुळे तुमच्या सगळ्या सोयीसुविधांच्यासाठी आमची कायमच प्राधान्य असतं. आमचा जो आज आढावा झाला त्याच्यामध्ये जवळजवळ रेव्हेन्यू कमिशनर, पोलीस या सगळ्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते आणि या अधिवेशनामध्ये जी काही वाहनं लागतात ती पुरवली गेलेली आहेत. पोलीस, महिला आणि येणारी जनता यांच्यासाठी स्वच्छतागृह आणि सुरक्षा हा कसा होणार हा एक प्रश्न सगळ्यांना असतो. त्याच्याबद्दल त्यांनी योग्य ती दक्षता घेतलेलीच आहे. पण मी सुचवलेलं असं आहे की काही ठिकाणी सामान्य जनतेच्या मदतीसाठी पोलीस मित्र किंवा महिला दक्षता कमिट्या यांची सुद्धा महिलांची मदत घ्यावी नागपूरच्या स्थानिक लोकांची, की जेणेकरून आलेल्या अभ्यागतांना रस्ते किंवा ट्रॅफिक जॅम किंवा या संदर्भातले काही प्रश्न असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा मदत होऊ शकेल. मोबाईल स्वच्छतागृह नागपूर महानगरपालिकेने ठिकठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत की जेणेकरून या लोकांची कुठली गैरसोय होऊ नये. याखेरीज एक विषय असा आला की वेगवेगळ्या निवास व्यवस्था ज्या झालेल्या आहेत त्याच्यात पाणी पुरवठा, विद्युत पुरवठा तो कुठल्याही पद्धतीने खंडित न होताच काम चालू राहील याच्याबद्दल त्यांनी चांगली व्यवस्था केलेली आहे. विधान भवनमध्ये बरेचसे जण आपल्यापैकी आपण नागपूरला आलो आहे म्हटल्यावरती संत्रा ज्यूस किंवा खाद्यपदार्थ तिथे खाण्याशिवाय मार्गच नसतो, कारण दिवसभर आपण विधिमंडळात असतो. तर FDAला सांगितलेलं आहे की तुम्ही त्याचं सॅम्पल रोज मध्ये मध्ये अचानक तपासत जा आणि ते योग्य आहे की नाही त्याच्यानुसार वेळ पडल्यास तुम्ही कारवाई करा, जेणेकरून त्याचा उपयोग होऊ शकेल.
Best best best.
याखेरीज पेस्ट कंट्रोल केला आहे की नाही हेही विचारलं PWDला, पण त्याखेरीज माझ्या निदर्शनाला असं आलेलं आहे की बरेचसे डास म्हणजे खरे मच्छर हे घुसून बसतात प्रत्येकाच्या रूम्समध्ये. त्यामुळे PWDला सांगितलेलं आहे की तुम्ही बॅट्स ज्या असतात त्या मच्छरासाठी त्यासुद्धा उपलब्ध करून द्या आणि ती तक्रार आमच्या विधिमंडळाच्या कर्मचाऱ्यांच्याकडून सुद्धा आलेली आहे. त्या दृष्टीने हीटर्स काही ठिकाणी त्यांनी ठेवलेले आहेत, तर ते हीटर्स जे वापरत असतील तर किती तास तो हीटर वापरता येईल हे बघून वापरावा, कारण जेणेकरून त्याच्यामुळे सुद्धा सुरक्षिततेचा प्रश्न येऊ शकतो. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग, अग्निप्रतिबंधक विभाग, त्याचबरोबर आरोग्य विभाग, आरोग्य विभागाला कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून द्यायला सांगितलेली आहे. आणि आरोग्याच्या दृष्टीने आपले कोणी आमदार किंवा पत्रकार किंवा सामान्य आपले आलेले कोणी PA हे आजारी पडले तर त्यांचं पुढे काय आरोग्याबद्दल सुधारणा झाली आहे हे आरोग्य विभागाने कळवावं आम्हाला विधिमंडळाला, कारण बऱ्याचशा वेळेला तो माणूस बरा होतो किंवा ती व्यक्ती गावी निघून जाते आणि आपल्याला ते कळतच नाही की बाबा नेलं हॉस्पिटलला पुढे काय झालं, याची एक पाठपुराव्याची यंत्रणा असली तर ते चांगलं होईल. आणि यासोबतच इमर्जन्सीसाठी काही मदत लागली किंवा त्याच्यासाठी काम करणं, ते विद्युत पुरवठा खंडित न होण्याबरोबरच दोन्ही सभागृहांमध्ये अतिशय चांगली अशी कम्प्युटराईज व्यवस्था झालेली आहे आणि त्या व्यवस्थेच्यामध्ये काम चांगलं करता येईल. याबरोबर कामकाज काय होणार हा तुमचा प्रश्न असेल तर